जिल्हा परिषद व पंचायत समितीसाठी 7 तारखेला मतदान झालं आणि आज लेण्याद्री या ठिकाणी निकाल आहे. मिनी विधानसभा समजल्या जाणाऱ्या जिल्हा परिषद आणि तालुक्यातील वर्चस्वाच्या पंचायत समितीसाठीचे आजचे निकाल आहेत. विधानसभेच्या वेळी तालुक्यामध्ये सत्तांतर झालं होतं. माजी आमदार अतुल बेनके व विद्यमान आमदार शरद सोनवणे यांच्यामध्ये आता ही वर्चस्वाची लढाई आणि आज त्याचा निकाल आहे. दोन्हीही आमदारांनी आपल्या उमेदवारांसाठी मोठा जोर लावलेला आपण पाहिला. 8 एकूण जिल्हा परिषदेचे गट होते आणि 16 पंचायत समितीचे गण होते आणि आज निकाल लागणार आहे. तर आपण एक साधारणपणे अर्ध्या तासानंतर लाईव्ह येणार आहोत. कृपया आपण शिवजन्मभूमी न्यूज चॅनेल सबस्क्राईब करा. साधारणपणे 10:30 वाजता मतमोजणीला सुरुवात होणार आहे आणि आपण आत्ता पाहतोय की अनेक कार्यकर्ते गटागटाने रॅली काढून या ठिकाणी येत आहेत. पोलिसांनी मोठ्या प्रमाणात बंदोबस्त ठेवलेला आहे. चारही पोलीस स्टेशनचे अधिकारी, त्याचबरोबर कर्मचारी, त्याचबरोबर पुणे शहरातून आलेले पुणे ग्रामीणचे पोलीस कर्मचारी इत्यादी सर्वजण या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त आहे. कार्यकर्त्यांवर नियंत्रण ठेवण्याच्या दृष्टीने येथे पोलीस प्रशासनाने पूर्ण तयारी केलेली आहे. एकूण 32 टेबल्सवर मतमोजणी होणार आहे. त्याचबरोबर 8 टेबल आहेत ज्यावरती टपाली मतमोजणी होणार आहे. सुरुवातीला टपालीचे निकाल येतील आणि त्यानंतर जे टेबलवरती EVM मशीनच्याद्वारे मतदान झालेले आहे त्याचे निकाल येणार आहेत. एकूण 8 फेऱ्या होतील आणि प्रत्येक फेरी अखेर येथे लाऊडस्पीकर लावण्यात आलेले आहेत. त्यानुसार येथे निकाल जाहीर केले जाणार आहेत. मतमोजणी सुरू झाल्याबरोबर आपण लाईव्ह येणार आहोत. शिवजन्मभूमी न्यूज या चॅनलला आपण सर्वांनी सबस्क्राईब करा.